पकडला.
ये मोठा आहे का?
मोठी आहे रे.
नमस्कार मित्रांनो, आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्हाला वेंकाईपुऱ्यातून साप रेस्क्यू करायसाठी कॉल आलेला आहे. तर मिलिंदा सोबत आहे. तर चला मित्रांनो, झालं.
हा चांगला मोठा आहे आपलं हे भेटायला.
कुठं आहे इथे घेशात आहे का?
काऊन की त्यांना घेतला ना मोठा पारा आहे असा आताच पाहिला मी.
हा हा ते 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 ते
किती किती वर्षापासून जपून ठेवलं, लय वर्षापासून अंग जपून ठेवलं असेल तिनं, म्हणून एवढी साईज वाढली तिची.
अरे बम मोठी आहे ना, एवढी नाही होत ना ते काय आता.
ते
इथं सांगू.
ते हे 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 ते इकडून आहे, इकडून इथे ना, इकडं इथून दिसते ते.
बम मोठी आहे, बम मोठी आहे ते.
चांगला मोठा आहे म्हणून मी आता सांगितलं.
लय वर्ष Divad आहे, लय वर्षापासून अंग जपून ठेवलं आहे म्हटलं तिनं, एवढी एवढी साईज नाही वाढत नाही कधी.
धामण आहे का Divad?
टपारी आहे ते अशी आहे ते टपारी आहे ना ते.
चांगले दिवडला येते.
पाय भेटला, पाय दिसला.
पाहिजे बाबा बाईट त्या पूर्ण चावला ना त्याला इथं हाताला त्या दिवशी हेच हाच साप चावला.
पाय रे बाय.
दादा कुठं आहे?
तो अंदर घुसला रे, गड्डा आहे रे खाली. हे गड्डा आहे गड्डा.
एक भरणी ठेवून द्या बाबा.
इथे गड्डा आहे.
चांगले आराम नका.
कोणता साप आहे?
जिवळ जिवळ.
अरे बम <laughs> मी कमेल मी म्हटलं
रस्ता असं नाही का लपाले?
हे घ्या ना आपलं.
हा याले गड्डे पाडून द्यायचे
एवढ्या जागेत एवढं मोठा काय
हे बघा जरा.
ते मावतीच्या
लपायला जागा असेल ना त्याला?
ते गड्डा आहे या.
गड्डा आहे म्हणते ना तिथं. आहे का रे?
हा, म्हणून तू चुकून आणला काय ना?
पकडला.
ये मोठा आहे का?
मोठी आहे रे.
पाय रे हा टपार आहे ते.
एवढी मोठी साईज नाही राहत त्याच्यात.
पाण्यातला आहे, पाण्यातला.
पाण्यात आहे तो.
द्या भरणी द्या एखादी पटकन.
हे घे, हे घे मिलिंद.
पोतं घ्या, पोतं ते ना पोतं घ्या,
आवळा पोतं देऊन द्या.
पोतं द्या, पोतं.
साप रिस्क अंगावर येते ते.
पोतं पोतं खाली.
गोटा गिटा ठेवू का त्या पोत्यापाशी उघडा.
जा रे भाई. गौरव ते खाली दगड सुद्धा का रे?
तेच तर म्हणून आलं तुला.
दगड तर काढून टाकू.
चला पकडला.
चावला म्हटलं मला त्या दिवशी.
हो ना, असं का?
नाही हा त्या दिवशी मला चावला पाहिजे
असाच साप होता तो.
हा हा कोणता दिदड वगैरे कोणाला
हे दिवड दिवड.
दिवड आहे दिवड.
असं त्या दिवशी झोपेतून उठला, एका जणांचा पकडला ना, टपकन पकडून होती.
पाण्यातली नाही हात आहे मागा टप्पन गेला पेटीच्या खाली निघाला दिवशी टप्पन गेटच्या मागं असंच साप.
कोण हा? अशी साईज आहे.
बाजू पोता पोता आहे ना बरोबर.
अरे हा नाव काय आपलं?
<laughs> साप Rescue केलाय. Divad Jaticha sap होता आणि आतापर्यंत आपण जे Divad जातीचे साप Rescue केले त्याच्यावर म्हणजे हा सगळ्यात मोठा साप होता त्याच्यातला आतापर्यंतचा. भरपूर जाड्यास 4 4.5 4.5 फुटाच्या वरतीच साप आहे हा. आणि काही दिवसाआधी मिलिंदला माहीत हा साप आता चावला होता, Divad जातीचा हा साप चावला होता. तसा बिनविषारी होता म्हणून एवढं काही फरक नाही पडला म्हणा. तर काहीच बघू शकता त्याच्या हाताला अजूनही हे जखम आहे, हे बघू शकता. हे साप चावल्याचं निशाण आहे. हाच साप चावला होता त्याला काही दिवसाआधी. आणि आता हा साप आपण रिलीज करू. तर चला गाईस, इकडे नाला वगैरे आहे आणि हे जंगली आपण इथे मागच्या वेळेस 2 धामण सोडल्या होत्या. आणि आता आपण हा साप रिलीज करू आपण इथे आता. तर बघा गाईस, भरपूर मोठा साप आहे हा. हा चालला गेला पाण्यात. हा गाईस भरपूर जाडा साप आहे, तो गेला पाण्यात, डायरेक्ट गेला अंदर तो. तर गाईस साप सोडलाय आपण, साप रिलीज पण केला. बघू शकता पूर्ण नालाचा इकडे अंदर पूर्ण जंगल आहे. मागे इकडे आपण धामण वामन सोडल्या होत्या. देवळ दुसराही साप आहे इथे, तेच असं आपण सोडलेलं आहे.
नाही नाही,
हां, तर तिकडे पण अजून एक साप आहे, दिवडच आहे ते, नाल्यात दिवडच राहते. तर गाईज आपण आता ब्लॉग आपण इथेच खतम करू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा गाईस. आणि आपल्या amravati त कुठे पण साप निघाला तर आम्हाला कॉल करा, म्हणजे मिलिंदला कॉल करा. मिलिंदचा नंबर मी स्क्रीनवर देतोच राहतो. आणि आपल्या एरियात कुठे पण साप निघाला तर मारू नका सर. तर ओके बाय मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.